नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. लवकरच आपण 2025 या नवीन वर्षात पदार्पण करत आहोत आणि नवीन वर्ष म्हटलं की आपण सर्वांकडून ऐकत असतो, आपले वडीलधारे, आपले गुरुजन, आपले मेंटॉर, गाईड, मित्रपरिवार सगळ्यांकडून आपण हेच ऐकत असतो की नवीन वर्षात या 5 सवयी लावा, त्या 7 सवयी लावा, सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा, वेळेवर जेवण करा, वाचनाची सवय लावा, मेडिटेशन करा, रोज व्यायाम करा, योगा करा, एखादा छंद जोपासा. एक ना अनेक असं आपण भरपूर जणांकडून भरपूर ऐकत असतो आणि या सवयी खूप चांगल्या आहे, यात काही वादच नाही. या सवयी तर आपल्याला लावायच्याच आहे, पण मी आज या सवयींबद्दल बोलणार नाही, कारण हे सगळं आपल्याला माहीत आहे, आपण वर्षानुवर्षांपासून हे ऐकत आलेलो आहोत. पण या सवयींव्यतिरिक्त एक अशी सवय जी आपण लावली तर आपण 2025मध्ये आणि आपल्या पूर्ण आयुष्यातच आपल्याला जे हवं आहे ते मिळू शकतो आहे, आपले सगळे गोल्स, टार्गेट्स कंप्लीट करू शकतो आहे, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो आहे. तर कोणती आहे ती सवय हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नमस्कार, मी शीतल. Anandache Secret या चॅनलवर मी आध्यात्मिक विज्ञान, सकारात्मक विचार, प्रेरणादायी गोष्टी, book summary, law of attraction या आणि अशा विषयांवर माहिती देत असते. यातील कुठल्याही विषयात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटनही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. समजा तुमच्या एखाद्या मैत्रिणीने तुम्हाला एखादं गिफ्ट दिलं आणि ते गिफ्ट घेऊन जर तुम्ही तिला म्हटले की वाव, किती छान गिफ्ट आहे गं, किती छान कलर आहे, किती छान डिझाईन आहे, मला तर खूप जास्त आवडलं हे गिफ्ट, याचा तर मी खूप यूज करणार आहे, मी खूप एन्जॉय करणार आहे हे गिफ्ट. असं ऐकल्यावर त्या तुमच्या मैत्रिणीलाही किती छान वाटेल की वाव, मी हिला गिफ्ट दिलं आणि तिला ते किती आवडलं, तिने किती त्याचं कौतुक केलं, मी तर आता हिला पुढच्या वेळी याच्यापेक्षा मस्त गिफ्ट देईल, असं ती मैत्रीण विचार करेल. आणि या उलट जर तुम्ही एखाद्या मैत्रिणीला गिफ्ट दिलं आणि तिने ओके ठीक आहे, कलर काही एवढा खास वाटत नाही आहे, ठीक आहे, असं जर रिॲक्शन दिली आणि तिला तुमचं गिफ्ट इतकं आवडलं नाही आणि तुम्ही जर थोडीशी सेविंग करून खूप प्रेमाने खूप आनंदाने तिच्यासाठी गिफ्ट आणलं आहे आणि तिची अशी रिॲक्शन आहे, तिला आवडलेलं पण नाही, हे बघून तुम्हाला कसं वाटेल? खूप मूड ऑफ होऊन जाईल ना. आणि तुम्ही काय विचार कराल की जाऊ दे, मी इतक्या कौतुकाने इतक्या प्रेमाने तिला गिफ्ट दिलं आणि तिला आवडलं पण नाही, जाऊ दे, इथून पुढे मी तिला गिफ्ट पण नाही देत जाणार.
तर असंच सेम आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या आयुष्यात घडत असतं. या निसर्गाकडून किंवा परमेश्वराकडून किंवा ब्रह्मांडाकडून, युनिवर्सकडून आपण जन्मल्यापासून आपल्याला हजारो लाखो प्रकारचे गिफ्ट्स मिळालेले आहे. पण ॲज युजल आपण त्याला फक्त गृहीत धरलेलं आहे. आपण कधीच त्याला ॲक्नॉलेज करत नाही किंवा आपण कधीच त्याला ॲप्रिशिएट करत नाही. त्याच्यासाठी देवाला कधीच आपण thank you म्हणत नाही. आता म्हणूनच ईश्वरसुद्धा आपल्याकडे सतत बघत असतो आणि म्हणत असतो की हां, मी हिला दिलेलं गिफ्ट हिला आवडलेलं आहे, तिने ॲप्रिशिएट केलेलं आहे, कृतज्ञता व्यक्त केलेलं आहे, तिला त्या गिफ्टमुळे आनंद झालेला आहे, म्हणून मी पुढच्या वेळी हिला यापेक्षा अजून मस्त गिफ्ट देणार आहे. आणि या उलट आपण कंप्लेंट्स करत राहिलो तर परमेश्वरसुद्धा म्हणतो की आता नेक्स्ट टाईम हिला गिफ्ट द्यायचं नाही, आणि आहे ते गिफ्टसुद्धा आपल्या आयुष्यातून आपल्याकडून काढून घेतलेले जातात. आपल्याला समजत पण नाही की हे कशामुळे होत आहे. तर तुम्हाला वाटेल असं कोणतं गिफ्ट आपल्याला मिळालं आहे बरं, तर आपला जन्म झालेला आहे, चांगल्या घरात जन्म झालेला आहे, आपल्याकडे चांगले माता पिता आहे, बहीण भावंड आहेत, आपल्याला राहायला छान घर आहे, घालायला चांगले कपडे आहेत, आपण श्वास घेतो आहे, हवा आहे, ऑक्सिजन आहे, आपल्या घरात पाणी येत आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, एक ना दोन ना हजारो गोष्टी आपल्याकडे आहे. पण आपण त्या परमेश्वराला त्यासाठी कधीच thank you म्हटलेलो आहे का? आपण या गोष्टी गृहीत धरलेल्या आहे की त्यात काय विशेष, आपल्याला दोन हात आहे, दोन पाय आहे, सगळे अवयव आपले जागच्या जागी आहे, व्यवस्थित कार्य करत आहे. पण ICUत ॲडमिट असलेल्या पेशंटला आपल्या मौल्यवान शरीराची किंमत कळत असेल, आपल्याला पण त्याचं काहीच वाटत नाही. अशा एक ना दोन ना हजारो गोष्टींसाठी आपण ईश्वराला म्हणा किंवा ब्रह्मांडाला, परमेश्वराला, तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाला आपण आभार व्यक्त करू शकतो आहे. आणि हा मी नाही सांगत आहे, तर हा निसर्गाचाच नियम आहे की ज्या गोष्टींबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करू, आभार व्यक्त करू, त्या गोष्टी आपल्या जीवनात अधिकाधिक दिल्या जातात. आणि ज्या गोष्टींबद्दल आपण नेहमीच कंप्लेनिंग मोडमध्ये असतो, नेहमीच तक्रार करतो, त्या गोष्टी हळूहळू आपल्या आयुष्यातून काढून घेतल्या जातात. म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करणे, थँकफुल राहणे किंवा ग्रेटफुल राहणे ही सवय इतकी जास्त महत्त्वाची आहे. या एका सवयीमुळे आपण आपल्या लाईफमध्ये कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो आहे. म्हणूनच 2025 या येणाऱ्या वर्षाला जर आपल्याला आनंदी, सुखी, भरभराटीचे, समृद्धीचे, सुखाचे, ऐश्वर्याचे जर बनवायचे असेल तर आपल्याला आधी सांगितलेल्या त्या सवयी तर आहेच, पण त्यासोबत खूप महत्त्वाची एक सवय लावून घ्यायची आहे, ती म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे.
अमेरिकेच्या सुप्रसिद्ध अशा ॲक्ट्रेस, जर्नलिस्ट ओप्रा विन्फ्रे त्यांच्या सक्सेसफुल जीवनाचे सिक्रेट सांगताना म्हणतात की 20 वर्षापूर्वी मी स्वतःला अशी एक सवय लावून घेतली आणि ज्यामुळे मी आज इतकी यशस्वी आहे. ती सवय म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे किंवा थँकफुल राहणे. अमेरिकेचे फेमस कोच स्टीव्ह हावी ते पण म्हणतात की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही तेव्हाच सक्सेसफुल होऊ शकताय जेव्हा तुम्ही तुमच्याकडे आहे त्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त केली तर. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कलीमध्ये एक असा रिसर्च झाला आणि त्यामधून त्यांनी सिद्ध केले की जे लोक सतत ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करतात, म्हणजेच कृतज्ञता व्यक्त करतात किंवा आपलं ग्रॅटिट्यूड जर्नल लिहितात, त्या गोष्टी लिहून ठेवतात, ते लोक जीवनात जास्त आनंदी असतात, जास्त सकारात्मक असतात, त्यांचं कॉन्फिडन्स लेवल जास्त असते आणि ते जीवनात जास्त यशस्वी होतात आणि त्यांची ताणतणावाची लेवल अतिशय कमी असते. असे एक ना दोन ना हजारो फायदे या कृतज्ञता व्यक्त करण्याचे आहे. म्हणूनच ही खूप महत्त्वाची सवय आहे जी आपल्याला आता लावून घ्यायची आहे. म्हणूनच आजपासून आपल्याकडे आहे त्या गोष्टींसाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि जी गोष्ट आपल्याकडे आत्ता नाही पण आपल्याला फ्युचरमध्ये हवी आहे तिच्यासाठी सुद्धा आपल्याला ॲडव्हान्समध्ये ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करायची आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे. हो, अगदी बरोबर ऐकत आहात. जी वस्तू आत्ता आपल्याकडे नाही पण आपल्याला हवी आहे त्यासाठी सुद्धा आपण कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की नक्की कृतज्ञता कशी व्यक्त करायची किंवा ग्रॅटिट्यूड जर्नल कसं लिहायचं किंवा कोणत्या गोष्टींसाठी कोणाला कृतज्ञता व्यक्त करायची, नक्की ही सवय कशी लावायची, तर यासाठी ऑलरेडी आपल्या चॅनलवर पूर्ण एक प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी वर देते आहे. ते व्हिडिओज तुम्ही नक्की बघा, खूप हेल्पफुल आहेत. आणि तुम्हीसुद्धा 2025मध्ये ही कृतज्ञता व्यक्त करण्याची, थँकफुल राहण्याची, ग्रेटफुल राहण्याची सवय लावून घ्या आणि जीवनात चमत्कारिक बदल बघा. जास्तीत जास्त सुख, समृद्धी, भरभराटीचं आयुष्य मिळवा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. येणारे 2025 हे वर्ष तुम्हा सर्वांना खूप सुखी, समाधानी, समृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्यदायी, यशस्वी जावो अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. Thank you very much.